मात्र हा वेगळा चव अविस्मरणीय भाविकांसाठी असतो.
शहरामध्ये पंचतारिक तारांकित हॉटेलमध्ये लोक मिक्स व्हेजिटेबल मागतात, मिक्स व्हेज. हे मिक्स व्हेज रोजच खायला मिळते. सप्त्यामध्ये मिक्स व्हेज असतं आणि ग्रामीण भागाची नाळ आहे.
याची याची चव इतर कोणत्या कार्यक्रमामध्ये भेटते का नारळी सप्त्यामध्ये?
नारळी सप्त्यामध्ये चव वेगळी असते, खूप मोठा आनंद आहे आणि मातीशी जोडलेला हा कार्यक्रम असल्यामुळं वारकरी संप्रदाय कधी सुरू झाला, काही लोक म्हणतात नामदेव महाराज ज्ञानेश्वरांनी सुरू केला. माझं स्वतःचं मत आहे, त्याही अगोदर हजार वर्षापासून वारकरी संप्रदाय महाराष्ट्रात आहे.
आज मुंडे साहेब हयात नाही आहेत, मात्र नारळी सप्त्यामध्ये तुम्ही आणि मुंडे साहेब एकत्रीकरण आलेला कोणता एखादा क्षण वगैरे आठवत?
आणि आहे आता मुंडे साहेब, आम्ही सुरुवातीच्या काळामध्ये वेगवेगळ्या पक्षामध्ये होतो, परंतु मुंडे.